नमस्कार, Gayatri Recipes आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत olya harbharyachi bhaji. चला तर मग बघूया त्याला लागणारं साहित्य आणि कृती.
एक वाटी मी ओला हरभरा घेतलेला आहे, चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलाय, थोडासा ओवा घेतलाय, हळद, मीठ, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, 3-4 हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, बेसन पीठ आणि 2 कांदे बारीक चिरून घेतले. हरभरे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचेत, भाजल्यामुळे ते भजीला चव पण छान येते. भाजून झाल्यानंतर त्याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे, पण जास्तही बारीक करायचे नाही, थोडे मोठेच ठेवायचे आहेत. एका भांड्यामध्ये आपल्याला चिरलेला कांदा टाकायचा आहे, त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकायची आहे, मीठ टाकायचे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला ओवा टाकायचे चोळून जरा, कोथिंबीर टाकूया, बारीक केलेला हरभराही टाकूया आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं बेसन पीठ टाकायचं आहे, जास्त बेसन पीठ टाकायचं नाही. मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं, पण मला एकच वाटी बेसन पीठ त्याच्यामध्ये लागलेलं आहे. जेवढं तुम्ही बेसन पीठ कमी टाकाल तेवढं भजी छान चवीला लागतात. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये सोडा टाकूया आणि व्यवस्थित पीठ भिजवून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. बेसन पीठ जास्त टाकायचंच नाहीये. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण भजी टाकूया. दोन्ही साईडून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. भजी आपली छानपैकी तळून झालेले आहेत. आता ते आपण डिशमध्ये काढून घेऊया. हरभऱ्याची भजी खूप छान कुरकुरीत असे होतात.
भजी बनवून तयार आहेत. जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.